नंदुरबार येथील इंदिरा मंगल कार्यालयात महात्मा फुले अपंग सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने अंध अपंग कलाकारांचा ऑर्केस्ट्रा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी माजी आदिवासी विकास मंत्री आमदार आदरणीय विजय कुमार गावित साहेब हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक तथा स्वामी विवेकानंद हायस्कूलचे प्राचार्य श्री निंबा माळी सर, माजी प्राचार्य बी आर महाले, दादासाहेब मधुकर माळी, वसंत दादा पिंपळे, माननीय नगरसेवक जगन्नाथ माळी, नाना बागुल, तात्या पानपाटील, गोरख तात्या माळी, दिनेश माळी, खापरचे प्राध्यापक देवीदास महाजन, आशाताई महाले, संजय भाऊ माळी, महाजन हॉटेलचे संचालक पुंडलिक भाऊ माळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन महात्मा फुले अपंग सेवाभावी प्रतिष्ठानचे संस्थापक तथा समता परिषदेचे नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे तथा मेलेडी ऑर्केस्ट्राचे संचालक तात्या पानपाटील यांनी केले होते. यावेळी अंध कलाकारांनी आपल्या कलागुणातून प्रेक्षकांची मने जिंकली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.